सरकारी शाळांच्या एक किलोमीटरच्या आत असलेल्या खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये आरटीई कोट्यातून पंचवीस टक्के प्रवेश देणं बंधनकारक नसल्याचं परिपत्रक राज्य सरकारनं नऊ फेब्रुवारी रोजी जाहीर केलं होतं. मात्र या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यावर सुनावणी होऊन आज मुंबई उच्च न्यायालयानं राज्य शासनाचा तो निर्णय रद्दबातल ठरवलाय. न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना आरटीईच्या माध्यमातून खाजगी विनाअनुदानित शाळेत प्रवेश घेण्याचा मार्ग मोकळा झालाय.
आरटीईमधील कलम बारानुसार खासगी विनाअनुदानित शाळांमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के जागा वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवणं आणि आठवीपर्यंत मोफत शिक्षण बंधनकारक आहे. दरम्यान शासकीय किंवा अनुदानित शाळांच्या एक किलोमीटर परिसरात ज्या खासगी विनाअनुदानित शाळा आहेत त्यांना पंचवीस टक्के प्रवेशाबाबतची अट लागू नसेल असा बदल राज्य सरकारनं केला होता. शिक्षण संचालकांनी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला यासंदर्भातील पत्र जारी केलं होतं. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयाला मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिली होती. आता सुनावणीनंतर राज्य सरकारला दणका देत आरटीईबाबतचा सरकारचा अध्यादेश मुंबई हायकोर्टानं रद्द केलाय. समाजातील वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलांसाठी खासगी विनाअनुदानित शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद कायद्यात आहे. मात्र सरकारी शाळेपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या खासगी विनाअनुदानित शाळांना तुम्ही या तरतुदीतून वगळलत, याचा अर्थ एखाद्या गरीब मुलाला इंग्रजी शाळेत शिक्षण घेण्याची इच्छा असली तरी तो तिथं प्रवेश घेऊ शकणार नाही, हे चुकीचं आहे असे खडे बोल हायकोर्टानं राज्य शासनाला सुनावले आहेत आणि सरकारचा निर्णय रद्द ठरवलाय. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना आरटीईच्या माध्यमातून खासगी विनाअनुदानित शाळेमध्ये प्रवेश घेण्याचा मार्ग मोकळा झालाय.